नमस्कार मैत्रिणींनो, मी आपली सर्वांची लाडकी AC rangoli आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे खास तुमच्यासाठी. आज छोटी आणि साधी सोपी रांगोळी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, 3 ते 1 ठिपक्याची. ही रांगोळी कशी काढायची मी तुम्हाला इथे दाखवत आहे. अशा प्रकारे आपल्याला पानं आखून घ्यायची आहेत आणि एक फुलाची डिझाईन तयार करून घ्यायची आहे. झटपट होणारी सुंदर अशी छोटी रांगोळी, आपला जास्त वेळ पण घेत नाही ही रांगोळी, तुम्ही पाहू शकता. आता मी इथे असा आकार देऊन घेत आहे आणि यामध्ये आपण वेगवेगळे कलर भरून या रांगोळीला आणि उठावदार बनवू शकतो. अशा प्रकारे ही आपली डिझाईन झालेली आहे. आता यामध्ये आपण वरती जिलेबीच्या वरती आपण असा एक फुलाचा आकार तयार करून घेऊ. अशा प्रकारे 3 पाकळ्या पासून आपल्याला एक फूल तयार करून घ्यायचं आहे. अशा छोट्या रांगोळी काढल्यावर आपला वेळ वाचतो आणि आपली रांगोळी सुंदर आणि छान दिसेल असाही मी प्रयत्न करते. इथे माझ्या मैत्रिणींना मी हे दाखवते की छोटी आणि सुंदर रांगोळी पण आपल्या अंगणाला छान शोभून दिसू शकते. आणि मी अशी आशा करते की तुम्ही माझे मागचे पण व्हिडिओ पाहिले असतील आणि पुढचे पण तुम्ही व्हिडिओ पाहायला तयार असाल. यामुळे मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की माझ्या रांगोळ्या तुम्ही नक्की पाहत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा. या प्रकारे मी असे कलर भरून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कलर भरून घेऊ शकता. पहा आपली किती छान छोटी आणि सुंदर रांगोळी तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये आणखीन काही डेकोरेशन करून रांगोळीने आणि सुंदर अशी रांगोळी तयार करून घेऊ शकता. माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली काय नाही मला कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. अशा प्रकारे मी डॉट टाकून यामध्ये वेगवेगळे कलर असे भरून घेत आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. तर आता मग आपण आपल्या दुसऱ्या रांगोळीकडे वळूया. ही रांगोळी आहे छोटी आणि सुंदर 5 ते 2 ठिपक्याची. ही रांगोळी कशी काढायची मी तुम्हाला सांगते, चला. अशा प्रकारे आपल्याला 5-5 ठिपके 2 रेषेमध्ये आखून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती 3 4 वरती ठिपके पुन्हा 2, अशा प्रकारे आपल्याला 5 ते 2 असे ठिपके आखून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे अर्धचंद्र आपल्याला काढून घ्यायचा आहे त्यावर. आणि आता ह्याला आपण पाकळीचा आकार देऊया. तुम्ही पाहू शकता आताच आपली रांगोळी खूप छान सुंदर दिसत आहे. आपली ही रांगोळी छोटी आणि झटपट होणारी आहे, यामुळे तुमचा जास्त वेळ ह्या रांगोळीमध्ये लागणार नाहीये. आणि आपली रांगोळी पहा, आपण पुन्हा एकदा इथे अर्धा चंद्र आखून घेतलेला आहे. अशा प्रकारे ही डिझाईन सुंदर अशी रेखून घेत आहोत आपण. आता यामध्ये क्रॉस काढून यामध्ये पाकळ्याचा आकार द्यायचा आहे आणि फूल तयार करून घ्यायचं आहे. असे छोटे छोटे आणि नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पाहिले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या मैत्रिणी आणि तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा.
अशा प्रकारे आपल्याला हे कलर असे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसे तुम्हाला आवडतील तसे तुम्ही यामध्ये कलर टाका आणि आपली रांगोळी सुंदर बनवून घ्या. मी आता यामध्ये डिझाईन तयार करत आहे. अशी जिलेबी आपल्याला काढून घ्यायची आहे प्रत्येक पाकळीमध्ये. अशा प्रकारे आपण सुंदर अशी डिझाईन काढून घेऊ. अशा वेली काढून घ्यायच्या आहेत. आपली रांगोळी आपल्याला कशी उठावदार बनवायची आहे ती आपण आपल्या मनाप्रमाणे वेली पाने काढून आपण बनवू शकता. तुम्ही माझे व्हिडिओ सलग पाहत राहा, म्हणजे तुम्हाला माझे डिझाईन कशी काढली, कसे स्टेप आहेत त्याचे तुम्हाला कळेल आणि तुम्हाला रांगोळी काढण्यामध्ये सोपी जाईल आणि तुमची रांगोळी झटपट अशी तयार होईल. मी आशा करते माझे व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ चांगले वाटत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही माझ्या रांगोळ्या दररोज पाहाल अशी मी आशा करते आणि तुमच्या अंगणासमोर काढून त्या रांगोळीला सुंदर अशी एक प्रतिसाद देसाल. मला आजच्या दोन्हीही रांगोळ्या छान वाटल्या. तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये कळवा. तर अशाच रांगोळ्या काढत राहा, प्रॅक्टिस करत राहा आणि आपण पुढच्या भागात भेटूया.